नमस्कार सोलापूर lokpravah media आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी आपल्याला दिसत आहे की जे आंबट चिंच आहे त्या चिंचेचा लिलाव आपल्याला या ठिकाणी सुरू आहे. या लिलाव प्रक्रियेमध्ये बाजार समिती, बळीराजा, शेतकरी, त्याच पद्धतीने आडते व्यापारी यांचा सहभाग कशा पद्धतीने राहतो आणि या चिंचेचा वापर जो आहे तो सर्वसामान्य लोकांच्या घरामध्ये कशा पद्धतीने होतो आणि त्यासाठी ह्या आपण lokpravah मीडियाच्या प्रेक्षकांसाठी, बळीराजासाठी, शेतकऱ्यासाठी हा लिलाव प्रक्रिया आपण लाईव्ह दाखवत आहोत. आज मंगळवार आहे. मंगळवारी दर मंगळवारी आणि शुक्रवारी चिंचेचा लिलाव सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी होत असतो.
मोबाईल मोबाईल बघ, युट्यूब काढा.
शुक्रवार कसे का? शुक्रवार कसे का? शुक्रवार आठ हजार सात सौ. आठ हजार सात सौ.
पकड़ तेरे मोबाईल वीडियो कर आवा करेंगे. पकड़ तेरे मोबाईल वीडियो कर दूर जा, उधर दूर क्या कर.
हमारे दोनों का तो
माहिती सांगायचं कुठून आलो काय आलो हे तर तुम्ही लाईव्ह दिसता इथं. हम देवलिंबरी चर्चान चर्चान साइड देवलिंबरगे आला शेतकरी माल लेकर आलाय. देवलिंबरी माल लेकर आऊं.
बीजापुर जिल्हा, चडचण तालुक, देवर लिंबर्गे.
ये का अठारह अठारह ये तीन टन लेकर है.
तीन टोटल तीन तीन टन तीन टन.
टोटल तीन टन लेकर है, तीन टन.
तीन टन. ये ग्यारह हजार गए, साढ़े आठ हजार गए, नौ हजार गए, दस हजार गए. अच्छा माल है, क्वालिटी का माल पच्चीस हजार, बाईस हजार, अठारह हजार. चालू है वो कैमरा.
ये सोलह ये सोलह हजार है, सोलह.
दिख रहा नहीं मोबाइल में.
हाँ.
रेट काय आहे सध्या?
रेट
आठ से लेकर सोलह हजार अठारह हजार तक बिक रहा है.
अठरा हजार तक बात है.
बिका है.
आठ हजार कुठं अठरा हजार
आठ हजार से लेकर अठरा हजार.
अठरा हजार.
हा. तीन टन आणले आम्ही, एक बोला तीन टन.
काय भाव मिळाला?
हे आमचे अकरा हजार, साडे नऊ हजार, साडेआठ हजार. हे मिशनचा माल आहे आमचा, मिशनचा माल.
वाण कोणतं वाण याचा?
हे वाहन अं, सरकारी आहे, सरकारी.
कसं आहे ते खायला कसं आहे?
खायला चांगलं आहे, एक नंबर आहे, ज्वारी आहे, ज्वारी आहे, ज्वारी मध्ये माल आहे.
खायला आंबट आंबट आहे.
कसं कसं मध्ये हे होतंय?
ज्वारी म्हणजे माल.
हे सगळे मध्ये यूज होत आहे.
तमिळनाडू, आंध्रा.
हा, तमिळनाडू, आंध्रा, एक्सपोर्टला बी जाते बाहेर देशला.
तमिळनाडू, आंध्रा सब जात आहे.
एक किलो पाकिट ओके.
चांगला माल आहे.
आणि हे कुठं कुठे व्यापारी येतात?
हे अक्कलकोट, अक्कलकोट, बार्शी,
जिल्ह्यामध्ये कुठे कुठे आहे सगळीकडे येते ते.
हे अं, बीड, बीड जिल्हा, मोसा शेख.
किती भाव मिळालाय?
हे अकरा हजार, हे अकरा हजार, आठ हजार, नऊ हजार, दहा हजार, अठरा हजार चले रेट.
किती फायदा झालाय?
फायदा होते एक चाळीस टक्के.
उत्पन्न खर्च निघतोय सगळा?
हा, सगळे निघून एक चाळीस टक्के होते.
तर कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून माल येत आहे?
हा, हे सगळे लोकलचं माल आहे इथं सोलापूर जिल्ह्याचं.
कुठून कुठून माल येत आहे इथे? जातोय कुठं?
हे आंध्राला जाते.
हैदराबाद.
आंध्रामध्ये का?
अं, ते एक्सपोर्टला पाकिट तीस किलो पाकिट करून ठेवते, एक्सपोर्टला जाते.
सोलापूरमध्ये वापर जास्त आहे का?
कमी आहे सोलापूरमध्ये,
कम आहे, कम आहे.
आंध्रमध्ये सांबारमध्ये जास्त वापरतात.
ज्यादा है. हाँ हाँ, एक्सपोर्ट बाहर देश को भी जाता है ना, इंडोनेशिया, मलेशिया, साउथ अफ्रीका,
हैदराबादला हा सांबर सांबर.
कितना भाव काय मिळते तुम्हाला?
सऊदी. चिंचला, चिंचला अठ्ठावीसशे चले, अठ्ठावीसशे.
इथलं बा आम्हाला घेऊन काय करायचं आहे इथं? आम्ही सोलापूरला येतो.
बोला, तुम्ही बोला मराठी.
माझं नाव शिवराम मोरे. हे तिथं आम्ही सोलापूरला सगळं माल विकतो आणि तुम्ही बाहेर देशाचं माल विचार रेट विचारता आणि आम्ही तिथलं कसं काय सांगता हो तुम्हाला?
ए, लेट पकड भाई कॅमेरा.
सोलापूर जिल्ह्याचा आम्ही अक्कलकोट तालुका.
किती पोते माल आणला?
आम्ही आणला सात आठ टन.
हे कसं माल काढताय? किती झाडं वगैरे किती आहेत तुमच्याकडे काय?
झाडं एक सव्वाशे झाडं आहेत आमचे, सव्वाशे.
किती एका वर्षाला माल निघतो, कसं निघतो?
आमचे टोटल दोन लाख साठ हजारचं खरेदी आहे, दोन लाख साठ हजार.
एका झाडाला किती निघतंय?
एका झाडाला कसं झाडावर ते डिपेंड आहे. एक झाड दोन हजारला भेटते, एक झाड चार हजारला भेटतंय, एक झाडामध्ये हजारलाही भेटतंय.
ते चिंच जसं लागले तसं आम्ही झाड ठरवतो.
लिलाव कधी कधी असतो इथं?
दर मंगळवारी.
की साधारण किती शेतकरी येतात?
हे भरपूर येतात साहेब, पूर्ण जिल्ह्यातले सगळे इथे येते ते.
भाव चांगला मिळतोय का?
हा, चांगलं भेटतंय साहेब, चांगलं भेटतंय.
कारण solapur हे कांद्यासाठी प्रसिद्ध आहे.
नाही नाही, चिंच बी प्रसिद्ध आहे साहेब.
मग आपल्या ब- आंध्र, कर्नाटक, तेलंगणा जवळ आहे आपल्याला.
अरे लांब आहे साहेब. हा
दक्षिण भारतामध्ये चिंच जास्त वापर होतो,
हा हा, जास्तीत जास्त हैदराबाद, तमिळनाडू.
त्याचा फायदा solapurकरांना होतो.
हा हा, होते होते.
बोलणार का कोणाला?
ठीक आहे साहेब, चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद.
बोलणार आहे का?
क्या बोलतो? आगे उधर आगे पूरा ये बंद रे घंटा बंद
गिऱ्हाईक मिळाला काय काय नाही.
थांब एक मिनिट थांब.
बंद. ये अच्छे गए, अच्छे गए माल, अच्छे गए, अल्लाह का शुक्र है, अच्छा गए माल, अच्छा गए, अच्छा गए माल.
बोलणार आहे का? बोल. अच्छा गए माल, अच्छा गए. हाँ, पैसा एक एक लाख मिला, एक लाख पंद्रह पट्टे होता है तीन टन का.
आठ हजार सात सौ से गया.
आठ हजार सात सौ तुम गए, एक अठारह हजार पाँच सौ गए. अच्छा मिले अल्लाह का. चर्चांचे चर्चांचे देव लिंबर पिकअप लेकर है, बुलोर पिकअप भरले का है, सत्रह बत्तीस गाड़ी का नंबर. अच्छा गया अल्लाह के फजल से.
लाईव्ह है ना,
कैसा कर लेने का?
शेअर करो तुम्हारे ग्रुप में शेअर करो,
ಡೌನ್ಲೋಡ್ ನೋಡಿ ಆಯ್ತು ನೋಡು. ಹೋಗ ಡೌನ್ಲೋಡ್ ಹೋಗ, ಡೌನ್ಲೋಡ್ ಚಾಲು है.
शेअर शेअर करा, ग्रुप में ग्रुप में शेअर करो.
शेअर करे अब.
Lokpravah media Solapur कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी लिलाव सुरू आहे. या का आपण ज्या पद्धतीने कांदा लिलाव करतो त्या पद्धतीने आज चिंचेचा लिलाव या ठिकाणी पाहत आहोत. दर मंगळवारी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी चिंचेचा लिलाव होत असतो आणि यामध्ये solapur जिल्ह्यातील नव्हे तर आजूबाजूचे शेतकरी सुद्धा यामध्ये सहभागी होतात आणि अशा पद्धतीने ही चिंचेचे वेगवेगळे नमुने प्रती आपल्याला पाहायला मिळतील. या चिंचेचा वापर जो जास्तीत जास्त करून तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा यामध्ये होत असतो आणि तिथे सोलापुरातील हा माल त्या ठिकाणी जात असतो. अशा पद्धतीने या आपण पाहत आहोत हा लिलाव या ठिकाणी आपल्याला दिसत आहे लाईव्ह.
आठ हजार, आठ हजार रुपये, आठ हजार रुपये झाली का? आठ हजार, आठ हजार उमर करू की.
अरे भाई
आठ हजार रुपये, आठ हजार, आठ एक सौ, दो सौ, पाच सौ, बोला करू की.
कौन सा बॉक्स?
ये पोरं मला देखो ये.
अच्छा बोलो.
हाँ, पैसे जो जो बोलने लोग नहीं करने का. हाँ है माल, पैसे लास्ट बोलने का तुमको मैं पहले तो अपने लोग में पैसे दो तो करो बोले आजा. हाँ, पैसे दो ना तू बाद में सुन के
चिंचेचा लिलाव आपण पाहत आहोत, कशा पद्धतीनं हा लिलाव होत असतो. यामध्ये व्यापारी, शेतकरी आणि इथं सर्व बांधव सहभागी होतात आणि या चिंचेचा लिलाव आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. वेगवेगळ्या प्रतीच्या चिंचा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत.
ये बोलो.
आणि हा
आठ हजार रुपये, आठ हजार रुपये, दो सौ, तीन सौ, चार सौ, पाच सौ, आठ छह सौ, सात सौ, आठ सौ, नौ हजार रुपये. हाँ, नौ हजार उमर करो जी.
ये बोलो, ये बोलो.
ये भर रहे.
ये भाई ये चौदह हजार का गए देखो व्यापारी को माल. हाँ आइए.
हाँ, बोलो दस हजार, ग्यारह हजार, बारह हजार, तेरह हजार, चौदह हजार, पंद्रह हजार रुपये, पंद्रह हजार रुपये, पंद्रह हजार रुपये, पंद्रह हजार रुपये, पंधरा हजार रुपये, पंधरा हजार रुपये उमर.
वाह माल. ये ये अरे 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 ये गुजरे गुजरे गारंटी माल. अरे अरे
ये वारे माल, वारे माल, कलर वाला, कलर वाला, कलर वाला.
एक सौ, दो सौ, दो हजार, तीन सौ, चार सौ, दो पाच सौ, दो छह सौ,
अरे अरे कलर कलर.
ए, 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 वारे माल, वारे माल.
दस एक सौ, दस तीन सौ, दस तीन सौ दादा क्या दस तीन सौ रुपये.
अरे चलो जी, ये बोलो, चलो आगे बोलो. वो एक बॉक्स है, ले भारी माल है, ले भारी माल है. आगे माल. हाँ
हा सिंगल बॉक्स.
एकच बॉक्स आहे देव खाली. एक एक हा ये हा एकच बॉक्स है.
हाँ, बोलो दस हजार बोला मारो. हाँ, बोलो दस हजार, ग्यारह हजार, बारह हजार, बारह हजार पाँच सौ, बारह पाँच सौ, तेरह हजार, तेरह हजार उमर.
अरे अरे बोले चलो जी, ये चार बोलो जी, चार चार चार.
ये चार.
ए राजू,
अब उनका क्या मशीन बोल.
हाँ, बोलो छह हजार, साढ़े छह हजार, सात हजार, साढ़े सात हजार, आठ हजार, आठ एक सौ, आठ दो सौ, आठ तीन सौ, आठ चार सौ, आठ पाँच सौ, आठ छह सौ, आठ सात सौ, आठ आठ सौ, नौ सौ, नौ हजार रुपये उमर.
अरे अरे कलर कलर है, कलर कलर का कलर का. हाँ हाँ चलो जी.
ये बोलो, ये बोलो, ये बोलो, ये बोलो, ये बोलो.
भाई
शेतकरी लोहार झाले ना,
उनको बोलने दो ना, कौन बोलने वाला है? बोलने वाला कौन है?
शेतकरी लोग बोल रहे हैं, उन्होंने सामने नहीं आ रहे, हम दलाल है, हमारे बोल रहे हो.
मेरे को जो बात करे वो बात करे, आपको क्या होना है?
तो ये दिखेंगे बीस बीस पच्चीस रुपए किलो को.
नहीं नहीं, आपको क्या होना है मेरे से वो बताओ, क्या करूं मैं वो बोलो, वो बोलो मेरे को.
बस करो ज्यादा.
नहीं नहीं, ऐसा नहीं रहता. आपको आप बोल नहीं सकते.
शेतकरी लोग नहीं आएंगे हमारे पास, व्यापारी.
ये हमारा
लाइफ.
या ठिकाणी आपण कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी चिंचचा लिलाव आपण करत पाहत आहोत. दररोज आपण कांदा लिलाव पाहत असतोय आणि अशा पद्धतीने आज आपण चिंचचा लिलाव पाहत आहोत. वेगवेगळ्या चिंचेच्या प्रती या ठिकाणी आहेत आणि या चिंचेच्या प्रतीला शेतकरी, व्यापारी, आडते यांचा कशा पद्धतीने प्रतिसाद असतो हे आपल्याला पाहायला मिळत आहे.
ओ अच्छा, किसी भी तो हो चुकी है वो करो ऐसा तुम्हें नको करो. इनका song क्या है?
कांदा लिलावाप्रमाणे आज आपण चिंचचा लिलाव पाहत आहोत. कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी दर मंगळवारी हा चिंचचा लिलाव होतो आणि ही सोलापुरातील जो चिंच आहे ती तामिळनाडू, आंध्र प्रदेश, कर्नाटका या दक्षिण भारतातील राज्यामध्ये एक्सपोर्ट होते, आपण पाठवले जाते. आणि अशा पद्धतीनं ज्या पद्धतीने सोलापूर मार्केट कांदा या लिलावामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे, त्याच पद्धतीनं चिंचेच्या लिलावासाठी सुद्धा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती ही प्रसिद्ध आहे. या ठिकाणी व्यापारी असतील, शेतकरी असतील यांना या पद्धतीचा जो भाव आहे तो भाव चांगल्या पद्धतीने मिळत असतो आणि त्यासाठी आजूबाजूच्या जिल्ह्यातील सुद्धा शेतकरी आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये येत असतात आणि त्या पद्धतीने या ठिकाणी हा लिलाव प्रक्रिया सुरू आहे. या लिलाव प्रक्रियेमध्ये आपल्याला दिसत आहे की वेगवेगळ्या जिल्ह्यातून या ठिकाणी शेतकऱ्यांनी आणलेला माल आहे. बोलणार आहे,
शेतकरी एकदा दाखवा, शेतकरी पण माल आहे,
बोला की बोला.
माल चांगला आहे, एक नंबर आहे, रेट पण चांगला आहे.
मोबाईल बघू, मोबाईल. कोण कोण बोलणार आहे?
अरे बोला हे ना.
युट्यूब काढायचं.
हे तर म्हणजे मला खबर.
देतो की देतो, बघून देतो तुम्हाला लगेच.
तुम्ही चॅनलची लिंक पण पाठवा मला.
लिंक द्या ना. कुठं आहे?
आपल्याला काम करायचं हो चॅनलमध्ये.
हे आपलं नाही चॅनल हो.
हो आहे आपले सोलापूरला चॅनल आहे. सोलापूरला ना.
ते आपलं होतंय नाही चॅनल हे. त्यामुळे सुरुवात होते ना. आम्ही आयडी सोडतोय. तुमचा भाव चांगला आहे, एक रेट बीट चांगले देत आहे.
हे घेऊन बोला.
क्या क्या बोला.
बोला ना, बोला मग.
ग्यारह हजार रुपये, ग्यारह हजार, ग्यारह हजार, एक सौ, दो सौ, पाच सौ रुपये.
तुम्हारे ग्रुप में शेअर करो.
हा,
हाँ, ग्रुप में शेअर करो.
क्या करूं मैं आपको?
आ जाओ, आ जाओ.
बोल काय बोल बोल, चांगला व्यापारी आहे किती.
आमचं माल आम्ही शेठ पाशी लावतो. शेठ खुद्दूस, आमच्या शेठचं नाव खुद्दूस बागवान. तरी त्यांनी रेट चांगला लावते ती. तुळजापूर आहे आमच्या शेठचं जे गाळ्यास गाळ्याचं नाव आहे खुद्दूस तुळजापुरे. त्यांनी रेट आपल्या चिंचा चांगला लावते ती आणि एक नंबर लावते ती. त्यांचं काय रेटमध्ये काय किचकिच नाही, काय नाही. माल बघून रेट लावते ती. माल चांगला शिकले की शेतकऱ्याला त्यांनी नाराज करत नाही ती. होली हमी भाव आमची शेठ आम्हाला देते ती.
ये दोनशे दोन सुपर वाला सुपर. जो जल्दी जाओ वहाँ माल पर जाओ तो.
हाँ बोलो, दस हजार, ग्यारह हजार, बारह हजार, तेरह हजार, चौदह हजार रुपये, हाँ, चौदह हजार, चौदह हजार, चौदह हजार, चौदह हजार, पंद्रह हजार, हाँ पंद्रह हजार हो गया.
ए सुपर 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 सुपर.
एक इसके चार. हाँ बोलो, सात हजार, आठ हजार रुपये. हाँ बोलो, आठ हजार, आठ हजार, आठ हजार, एक सौ, दो सौ, तीन सौ.